काही तुमचं खरं असेल तर दुरुस्त करू, परत अशी वेळ येऊन देणार नाही. तुम्हाला सगळ्यांना तिथं फक्त चहा मिळणार आहे, चहापेक्षा काही आम्हाला मिळून तरी चमचा, चहापेक्षा काही मिळणार नाही. डायरेक्टर जे व्हायला निघाले त्यांचं सांगतोय, चहा शिवाय काही मिळणार नाही, गाडी कारखान्याची मिळणार नाही, ड्रायव्हर कारखान्याचा मिळणार नाही. हे मी बापूंच्या देखत सांगतोय. परत राव आम्हाला सांगितलंच नाही आणि मग आम्ही कशाने जायचं? मोटरसायकलवर जा. मी डायरेक्टर झालो तेव्हा मोटरसायकलवर यायचं, हेच नाही. त्याच्यामध्ये ही परिस्थिती आहे, फार काटकसर करावं लागेल. आणि बापूंच्या पासून बोर्डाने काटकसर केली तर त्याचा परिणाम MD वर होणार आहे, तर खाते प्रमुखांवर होणार आहे, तर कामगारांच्यावर होणार आहे. तर काय रे बाबा, अरे करायचं तू निवडून आण panel, मग बघतो तू. तो सांगतोय की कारखाना परिसरातील रस्ते, व्यापार पेठ, लाईट ते सगळं करतो. पालकमंत्री मी आहे, माझ्या हातात 1400 कोटी आहे आणि माझ्या बरोबर वासुदेवराव काळे आहे. त्यांचं माझं जमलं की तुम्ही काळजीच करू नका. तर गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु मामा आहे, मी आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही करू. तुम्ही काही गोष्टी आमदार निधीतनं बसवू, काही DPC मधनं बसवू, काही मला वेगळा फंड असतो त्याच्यातनं बसवतो, काही बजेटमध्ये बसवतो, असं वेगवेगळं करीन, तुम्ही नका काळजी करू. आता 45 शिल्लक आहेत आणि त्याच्यातले आता मी सांगितलं या 6 पाठिंबा दिलेला आहे आणि 21 आपले उमेदवार आहेत. काही बाबतीत आत्ताच काही काही जण बसून अरे कोरलेवाडीला कुणीच दिलं नाही, अरे 6 नंबर गटात मराठा नाही, अरे ही तुमच्या पुढं मराठाच आहे ना, 96 कोटी अजून कोण आहे, हे काय वेगळा आहे का? आणि स्वीकृतच्या जागा आहेत का नाही? तुम्ही जर कुणी माझ्या विचारांच्यानी गडबड केली आणि काही वेगळं राजकारण करायचा प्रयत्न करून या panel ला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला ना, परत आपल्या दारात यायचं नाही, दारातच यायचं नाही, अजिबात चालणार नाही. फार लाड झाले काही काहींचे. त्याला आम्ही घसे कोरडे करतोय. उद्या आता चौंडीला जायचंय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती, तिथं उत्तम स्मारक करायचंय. अहिल्यानगरला उद्याच्याला मेडिकल कॉलेज मंजूर करायचंय. हे सगळं आम्ही करतोय. सीएम साहेब उद्या 10 वाजता मला वाटतं बारामतीला उतरणार आहेत आणि चॉपरनी तिकडे येणार आहेत. मी कशा करता हे सांगतोय, तुम्ही लक्षात घ्या ना बाबांनो. मी रामकृष्ण मोरेंचा मला नेहमी आठवतो, जो काम करतो तो चुकतो. आमचं चुकलं ना, आम्ही कबूल केलं ना, ते दुरुस्त करण्याच्या करता आलोय ना तुमच्या समोर.
काही वेगवेगळ्या पद्धतीने टीका आमच्यावर होईल. मामा असताना मामांनी लक्ष दिलं नाही, दादांना काय उदाहरण होतं लक्ष द्यायला? ठीक आहे ना, परंतु आता लक्ष देतोय. आता जसं सोमेश्वर पुन्हा तिथला सगळ्या कारखान्याचा गाडा जागेवर आणला, तशा पद्धतीनं आम्ही सगळेजण एकत्र असू आणि तुमची साथ असेल, तुमचे आशीर्वाद असेल, माझ्या लाडक्या बहिणीची साथ असेल, तर कोण माय चालायला आम्हाला थांबू शकत नाही. त्याच्या काही काळजीच करू नका. त्याच्यावर इथले वेगवेगळी कामं खूप चांगल्या पद्धतीने मी करून देईन.